अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
आला का सगळं गाव ना गाव उडाकलं. कुठं ह्याचा पत्त्या ना या डबल्याचा? म्हणजे वेळेवर पगार द्या ती द्या, सगळं धान्याच्या आईला घोडा लागला माझ्या.
परशा दिसला का हो तुम्हाला?
अरे माझ्यापाशी काय विचारते, परशाकट दिसला का आणि काय दिसला का?
बाई, माणसाने चांगलं विचारलं तर चांगलं सांगावं की.
आणि कशाला चांगलं सांगायचंय?
अहो, महिना झाला, पाच हजार रुपये घेऊन गेलाय परश्या.
मग मला ते घेऊन दिलाय काय तो?
एखादी उचल दिली एका बुकीत टाळ फोडीन.
माझी फोडणार होय टाळ तर नाही सांगणार.
मग एका बुकीतच मी मग का नाही तुझ्या आईला पाचला म्हातारी.
हे बघ. अयो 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 अयो.
अरे परशा पळकीला का पळकी?
हे पोरी नव्हती, परशा बघितला का ग? नाही. नक्की नाही, इकडून नाही ना दिसला? बघतेच मी आज त्याच्याकडे.
दम लागला आहे का म्हातार मेलं बिल असेल का?
मी तर म्हाताऱ्याला असा ठोका टाकला डोक्यात, ते टाळूच फुटले असेल.
ऐकी एकशे का आला चुकून माझ्या त्या अवघड जागेवर लात लागली आहे.
तो.
हो मॅडम, पैसे टाकत नसतात, पैसे खिशात कोणत्यात.
बघतेच मी आज त्याच्याकडे. आ, मग काढा खिशातनं पैसे.
तुला इथं दोन उभा पोलीस आहे.
ए, थांबा नाही तर लय मारी ना, थांबा.